आम्ही बारवी डॅमला निघालो आता. सगळे पूर्ण फॅमिली चाललोय. सतीश आणि मम्मी, ताई, ताईची दोन कार्टी
पुढं बसते पाठी बस तुझ्या.
पार्टी पार्टी.
गजब बेइज्जती है।
येत आहेत ते लोक. आम्ही जरा खाली आलोय. उतरा उतरा लवकर.
ब्रेकचं काम करून का नाही घेतलं रे?
आम्हाला आता गाड्या कमी पडतात कारण एवढे जण चाललोय ना. मम्मी पण येते.
हा भूषण,
बघू कसं तरी ऍडजस्ट करून जाऊ. 3 गाड्या आहेत आमच्याकडे.
सर्व्हिसिंग बाकी त्याची पण आज करणार होतो पण.
खूप वेळ झाला आम्ही नुसता चाललोच आहे चाललोच आहे, पण कुठे काय समजत नाहीये. सतीश तुला माहिती आहे ना नक्की कुठे आहे?
हा पुढंच आहे बारवी डॅम.
अच्छा, पण इकडे रस्ता खूप सुंदर आहे हा, एकदम सगळं झाडं झाडं आहेत. आलोय. सतीश इकडे एकदा फार्म हाऊसला आला होता. तर इकडे यांच्याकडे 3 कुत्रे आहेत.
का आजारी पडले तुम्ही? काय झालं तुम्हाला? काय झालं
अरे किती क्यूट आहे, जॉय सारखंच आहे हे.
ते बघ. का आजारी आहे तू? अरे तू
ते आजारी आहे ऍक्च्युली, त्याच्यामुळे त्याला मास्क बांधून तिकडे लांब ठेवलं जराशी.
हा आले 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 आले. ए मेरा खरगोश. हो हो वो
किती क्यूट आहे ना हे. फार्म हाऊस कोणतं आहे सतीश?
वो वो.
रिव्हर साईड ना?
हा रिव्ह्यू काहीतरी.
रिव्हर साईड फार्म हाऊस आहे नाव फार्म हाऊसचं.
ए कालू, क्यों आजारी आहे रे तू?
बदलापूरला आहे हे.
क्या हुआ तेरे को?
बारवी डॅमच्या एकदम जवळच आहे. खूप मस्त आहे रे, ह्यूज आहे एकदम.
मग इकडे भरपूर आहे, तिकडे आतमध्ये पूल आहे मोठा.
हा मम्मी खास ह्याला भेटायला आलोय. मम्मी हे लोक पुढे गेले, मम्मी पण पुढे गेली आहे आणि जानूची मम्मी पण पुढे गेली आहे.
अडे अडे खरगोश, क्या हुआ तुमको?
आम्ही आता ह्याला भेटून जातो. जस्ट आलोय आम्ही इकडे. मम्मी आमच्यासोबत कधी येत नाही, पहिल्यांदाच आली आहे बाहेर. इकडून बघा कसं जायला जागा नाहीये, आम्ही असं स्टंट करतोय. ए आरामात आरामात. आता मम्मी कशी जाणार इकडून? पण मम्मी तू कशी जाणार इथून?
तिकडून नाही आहे ना, तिकडून तिकडून नाही, खालून.
आहे का? चल,
अरे दगड आहेत, आपण दाता बिता फुटली मग.
दातच तुटतील, बाकी काय नाही होणार.
सोपं आहे ना?
सोपं तर आहे, पण मला व्हिडिओ काढता काढता जायचंय. अरे बाबा रे,
काय इथून डायरेक्ट इथे आता.
बघ मी एका हातामध्ये मोबाईल पकडून सुद्धा आले.
माझ्या हातात चष्मा, हातात काय संपल पण नाही काय आता.
बँडस्टँडची आठवण आली मला. बँडस्टँडला असंच आहे ना, पण ते खूप सरकतं.
आणि त्या वरती वरती आहे थोडस.
हा, खूप दिवसांनी आले मी. हे बघ, हे हार्ट शेप वाटतोय बघ, हार्ट शेप वाटतोय ना.
थोडासा या साईडला.
इकडे माणसं कपडे धुवायला पण येतात, आसपासची माणसं येत असतील.
आणि आपण इथं पाण्यात छपछप करायला आलोय.
थांब ना 2 मिनिटं आहे.
गेली प्रियाने तर एंट्री पण मारली पाण्यामध्ये.
तिथं खड्डा आहे थोडासा.
ए शेवळ असेल हा, आरामात
थांब थांब, शेवाळी.
खड्डा आहे तिथं.
पडाल बिडाल.
थांब थांब, माझ्याकडे मोबाईल आहे. थांब ना 2 मिनिटं, थांबत नाही तू.
<laughs> मोबाईल दे कोणाकडे तरी, मम्मीकडे दे नाहीतर.
जायला. मम्मी पण येईल ना.
वाहतं पाणी आहे, मस्त पाणी आहे. जानू पॅन्ट फोल्ड केली ना? सतीशने बरं झालं ट्रॅकच घातली आहे. मी त्याला नेहमी बोलत असते जीन्स घाल जीन्स घाल. <laughs> सतीश आंघोळ नाही केलीस ना, करून घे इथे. <laughs> मम्मीला आता कळालं संडेला आंघोळ नाही करत सतीश. <laughs> मी पण बसते आता. थांब बापरे, नाही एवढं काय नाही भिजलं तरी.
पण आपण पण ट्रॅकच घालायला पाहिजे होती मग. थंड आहे.
अरे बापरे,
जाणे तिथे डायरेक्ट खोल पडशील खाली.
वाव मस्त वाटते ना.
मम्मी बघ, मम्मी बघ, मम्मी बघ ना, मम्मी.
सतीश का सदम्यामध्ये गेलाय?
बंद करो, हाथ जोड़ के मैं।
मम्मीला पाण्याची भीती वाटते. मम्मी आली पाण्यामध्ये.
मम्मी खड्डा इकडे खोल, तिकडे कुठे जाते?
आरामात बस एका नाही तर इकडे येऊन बस मम्मी.
थंड थंड पाणी.
निघालो आता, झालं सगळं पाणी बिणी खेळून. पाणी खेळण्यापेक्षा जास्त काय केलं, फोटोच काढले.
फोटो काढले, बाकी काय नाही केलं.
<laughs> फोटोच जास्त काढले. चाललोय आता आम्ही घरी. आता घरी जाऊन जेवू, मग तिकडून मग आमच्या घरी निघू.